शकतो शेवट हिरवा उगी खटपट चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा. म्हणजे एवढं वय होऊन जाणं एखाद्याच्याच नशिबात आहे का? किती जणांच्या मनात एखाद्याच्याच नशिबात. मला काही वाटत नाही आम्ही 100पर्यंत जातो म्हणून. होय कैलास, तुम्हाला गॅरंटी का तुमची? काही नाही गॅरंटी आहे का सांगा बरं? नाही. पण ही माय जवळजवळ एवढे वर्ष जगून देहा या जगाचा निरोप घेतला आणि आपल्या मूळ स्वरूपाला जाऊन पुष्ट झाल्या. त्यानिमित्तानं चिंतन सेवेचं आयोजन आहे. हे हार एकदा घाला मग दाखवतो म्हणजे कीर्तनात सांगतो असं असं दाखवतो त्याला काही इलाज नाही. अभंग आहे नाथ महाराजांचा आणि नाथ महाराज या अभंगाच्या माध्यमातून जीवानं संसार नेमका कसा करावा याचा यथायोग्य मार्गदर्शन. कसं आहे, या जगात परमार्थ शिकविणारे अनेक लोक झाले. संतांनी मी सर्रास काय शिकविला परमार्थ. तुम्ही बोलत चला, मी माझी शपथ हनुमान घेईन बघा, बोलत चला मोकळ्या मनात. एक तर एवढ्या दिवसाने आलोय मी, उगं बोलत चालायचं मोकळ्या मनात. सर्रास संतांनी काय शिकविला माणसाने? परमार्थ. बोला की काय शिकविला? परमार्थ शिकविला. पण नाथ महाराजांनी आजच्या अभंगातून काय शिकविला? संसार शिकविला. बरं, संसार शिकवावा का? संसार शिकवायची गोष्ट आहे का? संसार तर उपजतात माणसाला कळत आहे की, बरोबर आहे का नाही? असं काही चेक करायची मशीन आहे का की आता हे संसार करण्याच्या लायकीचे झाले आता, अशी काही मशीन आहे का? हा, अशी काही मशीन नाही. मग संसार शिकवायची वेळ का आली? कारण संतांना जसा अपेक्षित आहे तसा संसार आपण करत नाही. संसार चाललेला, संसार करीत नाही तर असं नाही. लोक आता सगळ्या संतांचे प्रमाण आहे, संसार वाईट आहे, संसार बेकार आहे, ह्याच्यावर वाईट काहीच नाही. गोष्ट खरी आहे, ह्याच्यात सुखाचा विचार बोला नाही कोठे. पण संतांनी जर सांगितलं तसा संसार जर केला तर सुख नाही का संसार?
अलिप्त कमळ
सगळं इकडे बी बाहेर बी पॅक झाले सगळं. हा काय सत्यवादी करी संसार सकळ आणि अलिप्त कमळ जळी जैसे. अलिप्त राहून जर संसार केला तर सुख नाही का संसारात? बोला, ओ बोला की काय आहे का तुमच्याकडे उत्तर त्याला? संतांनी सांगितलं तसं जर संसार केला, त्यांना बसायला लागले. कुणी सांगितलं? मी नाही, कुणी? संतांनी. संतांनी सांगितलं तसं जर संसार केला, कसा? आठवावे पाय विठोबाचे,
भजन करावे वेळोवेळा.
भजन करावे, बोला की वेळोवेळा, संसारी असावे, संसारी नसावे का? बोला की का मठावरचे सगळे इथे ब्रह्मचारी का? संसारी असावे. बोला.
चला, संसारी असावे पण असून नसल्यासारखं. संसारातच राहायचं पण असून कसं राहायचं? नसल्यासारखं राहायचं. संतांनी हा आपल्याला संसार शिकवला. ऐकायला लागलात का? अशा पद्धतीनं जर संसार तुम्ही केला तर कोण म्हणतं संसारात सुख नाही? बोला की संसारात सुख नाही का? नक्की आहे, पण त्याची अपेक्षा धरून जर राहिला तर त्याच्यामध्ये तुम्हाला कायम दुःखच आहे. लक्ष द्यायला लागले का? हा, तुमच्या मनानं जर संसार केला तर सुख नाही कोठे.